हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, मराठी किचन विथ मनीषामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पावसाळा स्पेशल कॉर्नचे सॅण्डवीच. तर हे जे कॉर्नचे सॅण्डवीच आहे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पट पटापट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार करून देऊ शकता. तर आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये कॉर्न अवेलेबल असतात. तर याच कॉर्नचे आपण छान असे हेल्दी पौष्टिक सॅण्डवीच बनवूया. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका पॅनमध्ये तेल ग-, गरम करून घेतलेलं आहे. एक छोटा चम्मच जिरं टाकलं. त्यानंतर मी एक बारीक चिरलेला कांदा आणि एक टमाटर टाकलेला आहे. हे छान आपण आता परतून घेऊया. तर हे बघा, कांदा आणि टमाटर छान असे मऊ सॉफ्ट शिजलेले आहेत. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, अर्धा छोटा चम्मच तिखट. छान मिक्स करून घ्यायचं. साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे आणि मोजक्या साहित्यामध्ये आपण छान असे झटपट हे कॉर्नचे सॅण्डवीच इथे तयार करणार आहोत. त्यानंतर मी इथे उकडलेले आलू टाकत आहे दोन. त्यानंतर मी तर हे बघा, मी जे हे कॉर्न आहेत उकडून घेतलेले आहेत. तर हे उकडलेले कॉर्न आता आपण इथे टाकूया. कॉर्न टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. तर हे बघा, आपलं सॅण्डवीच करण्याकरिता मिश्रण जे आहे कॉर्नचं तयार झालेलं आहे. थोडी कोथिंबीर टाकून गॅस बंद करून द्यायचा. त्यानंतर मी आता हे बघा, हे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहेत. तुम्ही व्हाईट ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आता तव्यावर छान आता आपण हे एका साईडनी भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, एका साईडनी मी ब्रेड भाजून घेतलेले आहेत. तर आता हे बघा, ब्रेडवर मी थोडंसं टोमॅटो सॉस इथे लावत आहे. तुम्ही चिली सॉस किंवा हिरव्या मिरचीची चटणीसुद्धा इथे लावू शकता. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं ते यावर लावूया. हे बघा, कॉर्न आणि आलूचं मिश्रण टाकल्यानंतर आपण इथे टाकूया थोडंसं गाजर किसलेलं.
किसलेलं गाजर टाकल्यानंतर आपण इथे कांदा टाकूया. हे बघा कांदा, तुम्ही टमाटर काकडी सुद्धा इथे सँडविचमध्ये घेऊ शकता. आणि चीज स्लाइस आहे, तुमच्याकडे चीजची स्लाइस नसेल तर तुम्ही किसलेलं चीज सुद्धा इथे टाकू शकता. आता आपलं हे तयार झालेलं आहे. आता आपण तव्यावर दोन्ही साईडनी छान असं भाजून घेऊया. तर मी हे भाजताना यामध्ये तेल टाकलेलं नाही आहे. तेल तुम्हाला टाकायचं असल्यास तुम्ही दोन ते दोन तीन थेंब तेल टाकू शकता. तर हे बघा दोन्ही साईडनी छान असं आपण भाजून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा सँडविचेस इथे तयार करून घेऊया. तर हे बघा तयार झालेलं आहे गरमागरम सँडविच. आता आपण याचे दोन पीसेस करून घेऊया. तर हे बघा आपण आता टिफिन पॅक करूया. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा फ्रेंड्स कमेंट बॉक्समध्ये. जर तुम्हाला आवडली नसल्यास तुम्ही तसंसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि खरंच जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, ताईंसोबत, मावशींसोबत, काकूंसोबत, सर्वांसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.